बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर असून आज ते गुजरातमधल्या सोमनाथ इथं सोमनाथ स्वाभिमान पर्वमध्ये सहभागी होणार आहेत. आज रात्री 8 वाजता ते ओंकार मंत्र जपात सहभागी होतील. त्यानंतर सोमनाथ मंदिरात ड्रोन शो पाहतील. 8 ते 11 जानेवारी दरम्यान सोमनाथ स्वाभिमान पर्वाचं आयोजन करण्यात आलं असून या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचाच एक भाग म्हणून उद्या सकाळी आयोजित होणाऱ्या शौर्य यात्रेतही ते सहभागी होतील. सोमनाथ मंदिराचं रक्षण करताना बलिदान दिलेल्या वीरांना अभिवादन करण्यासाठी ही यात्रा आयोजित केली आहे. यात्रेत 108 घोड्यांची शौर्य आणि त्यागाचे दर्शन घडवणारी प्रतिकात्मक मिरवणूक निघेल. त्यानंतर सकाळी 10:15 वाजता पंतप्रधान मंदिरात दर्शन घेऊन पूजा करतील. सकाळी 11 वाजता ते सार्वजनिक कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. महमूद गझनीनं इसवी सन 1026 मध्ये सोमनाथ मंदिरावर आक्रमण केलं होतं. या आक्रमणाला 1000 वर्ष पूर्ण झाली आहेत. या आक्रमणात या मंदिराचं रक्षण करताना अनेकांना हौतात्म्य आलं. त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी या पर्वाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवात देशभरातील शेकडो साधू संत सहभागी होतील. मंदिरात सलग 72 तास ओंकार मंत्राचा जप होईल.